पंचायत समिती गणातील सर्व मतदार बांधवांना या ठिकाणी मी आवाहन करतो की मतदार बांधवांनो, या निवडणुकीत तुम्ही सर्वांची समीकरणं पाहिले. प्रत्येकजण या ठिकाणी दोन हजाराचा रेट निघायला, कोणाचा एक हजाराचा रेट निघायला, कोणाचा दीड हजाराचा निघायला. पण मतदार बांधवांनो, तुम्ही सुशिक्षित आहात. या ठिकाणी पैशाच्या प्रलोभनाला बळी न पडता तुम्ही माझ्यासारख्या सर्वसामान्य आणि सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असलेल्या सुशिक्षित उमेदवाराला सहकार्य करावं ही तुमच्याकडून मी अपेक्षा करतो. मतदार बंधूंनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की प्रत्येकजण आपल्या पंचायत समिती गणात वेगवेगळ्या प्रकारचे प्रचार यंत्रणा राबवत आहे. कुणी दारू वाटत आहे, डायरेक्ट दारूचे बॉक्स वाटत आहेत, कुणी मटणाचे दुकानं बुक केलेत, कुणी दोन दोन किलो तीन तीन किलो मटण वाटायलेत, कुणी धाब्यावर पार्ट्या द्यायलेत. पण मतदार बांधवांनो, आम्ही तुमच्या समोर एक वेगळा आगळा वेगळा उद्देश घेऊन या ठिकाणी निवडणुकीला उतरलो आहोत. आम्ही या सगळ्या गोष्टीला फाटा देत आम्ही तुमच्याकडे मतदान ज्या मागत आहोत ते आपल्या संस्कृतीच्या हिशोबानं जागरण गोंधळ करून त्यानंतर वासुदेवांना आणून या ठिकाणी आपण तुम्हाला मतदान मागत आहोत. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे लोक आहेत, हे बाकीचे विरोधी पक्षातले जे लोक आहेत ते तुम्हाला वेगवेगळे प्रलोभन देतील, यांना बळी पडू नका तुम्ही. दुसरी गोष्ट, आमचा जो कामाचा अजेंडा आहे, हे लोक आज पैसे दिलेत, पण आम्ही तुम्हाला प्रत्येक गावात वाचनालय देणार आहोत, प्रत्येक गावात आम्ही तुम्हाला व्यायामशाळा देणार आहोत, प्रत्येक गावात आम्ही तुम्हाला क्रीडांगण देणार आहोत. म्हणजे देणार आहोत म्हणजे आम्ही प्रयत्न करणार आहोत, द्यायला आम्ही घरून देणार नाही, पण तुमच्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. त्याचं मॉडेल पाहायचं असेल तुम्हाला तर नात्र्याला येऊन बघा, माझं वाचनालयाचं रजिस्ट्रेशन आहे आणि माझी गावात व्यायामशाळा आहे. व्यायामशाळा सुसज्ज अशी व्यायामशाळा आहे माझी गावातली. तिथं आज जवळपास तीस ते चाळीस चांगल्या प्रकारचे पैलवान आमच्या व्यायामशाळेत तयार झालेत. आपल्या पंचक्रोशीतले प्रत्येक गावातले चार दोन चार दोन पोरं आमच्या व्यायामशाळेत रोज येऊन प्रॅक्टिस करतात. तर एवढी चांगली पद्धतीची आम्ही व्यायामशाळा केली आणि त्याच गोष्टी आम्ही या कासापुरी पंचायत समिती गणातल्या प्रत्येक गावात या ठिकाणी राबवणार आहोत. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही तुम्ही म्हणजे सर्वसामान्य मतदार, तुमचं कोणत्याच नेत्याकडे लई मोठं काम पडत नाही, पण तुमचं सर्वसामान्य लोकांकडे का सर्वसामान्य लोकांचं काम फक्त एकच पडतंय की पंचायत समितीमध्ये तुमचे जे घरकुलाचे विषय आहेत, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे विहिरीचे विषय आहेत, विहिरीच्या एका वर्क ऑर्डरला वीस वीस तीस तीस हजार रुपये घेतात. ज्यावेळेस तुमची विहीर फायनल होती त्यावेळेस तुमचे प्रत्येक मस्टरला आणि वर्क ऑर्डरला वाटले वाटलेले पैशाचं गणित लावलं तर तुमचे एक ते दीड लाख रुपये ते वाटण्यातच जातात. दुसरी गोष्ट, तुमच्या घरकुलाचे जे मस्टर आहेत, घरकुलाचे जे हप्ते आहेत, त्या प्रत्येक हप्त्याला तुमच्याकडून पैसे लाटले जातात. तर मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करतो, मला कासापुरी पंचायत समिती गणातून तुम्ही निवडून द्या. निवडून आल्याच्या नंतर दोन दिवसानंतरच मी तुम्हाला माझं काम दाखवून देईन. तुमची ही जी पिळवणूक होते, हे जे तुमचं शोषण होते, हे सगळं मी बंद करून टाकीन, एवढा तुम्हाला शब्द देतो.
हम्म, सात.
माझी निवडणूक निशाणी जी आहे ते एसी कूलर आहे.
एक बार थांबा.
सात नंबरला.
आवाहन करणार आहे.
मतदार बांधवांनो, आज आपल्या कासापुरी पंचायत समिती गणात प्रत्येकाचे वेगवेगळे गणित आहेत. कुणी म्हणतंय मी एक कोटी आण- आणणार आहे, कुणी म्हणतंय मी दोन कोटी आणणार आहे, कुणी म्हणतंय मी चार कोटी आणणार आहे आणि मतदाराला वाटणार आहे. पण तुम्ही या प्रलोभनाला बळी पडू नका. आम्ही विकासाचा अजेंडा घेऊन तुमच्यापर्यंत आलो. इथून पाठीमागेही आम्ही कामं केलेत. नात्रा रोडचे खड्डे बुजण्याचा विषय असेल, नात्रा रोडचा जो दोष निवारण कालावधी संपलेला नसताना माननीय नितीनजी गडकरी साहेबापर्यंत आम्ही जाऊन आलो. आणि नात्रा नात्रा फाटा ते नात्रा हा आपल्या गणाचा प्रमुख रहदारीचा मार्ग आहे. या रहदारीच्या मार्गाचे खड्डे आम्ही या ठिकाणी बुजून घेतलेत. दुसरी महत्वाची गोष्ट, आपल्या पंचायत समिती गणात काही असे गाव आहेत जिथं नेहमी लाईटचा प्रॉब्लेम होतो. लाईटच्या प्रॉब्लेमसाठी आम्ही नेहमी रस्त्यावर असतो. कुठली डीपी जळाली तर एका दिवसात डीपी आणून आम्ही फिट करतो. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांचे ज्वलंत प्रश्न आहेत. पीक विमाची जी चळवळ आहे, पीक विम्याच्या चळवळीत आम्ही खूप मोठं काम केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात जाऊन कासापुरी जिल्हा परिषद सर्कलमध्ये, कासापुरी मंडळात जेवढे गाव आहेत त्या प्रत्येक गावात जाऊन आम्ही पीक कापणी प्रयोग केलेत. मागच्या वर्षी जो पीक विमा आला, तुम्हाला मेसेज पडला, तुम्हाला तो मेसेज दिसला, पण त्याच्या मागची आमची मेहनत दिसली नाही. आणि ह्या वर्षी माझा अंदाज आहे महाराष्ट्रातला सर्वात विक्रमी पीक विमा हा कासापुरी मंडळालाच येणार आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, ज्या वेळेस आपल्या भागात भरपूर प्रमाणात अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीच्या वेळेला आपल्या भागात पर्जन्यमान नोंद स्कायमेट नावाच्या कंपनीनं अत्यंत कमी प्रमाणात दाखवली होती. तर त्यासाठी आम्ही आंदोलन केले, जलसमाधी आंदोलन केले. माझे सहकारी आहेत कोंडीराम घांडगे, दिनेश घांडगे, मंजरत येथील माझे सहकारी आहेत संदीप कातारे, नात्रा येथील माझे सहकारी श्रीनिवास वाकणकर, या कासापुरी मंडळातील आणि सर्व शेतकरी सर्वांनी मिळून ढालेगावला जलसमाधी आंदोलन केलं आणि स्कायमेट वेदर सर्व्हिसेस या कंपनीवर आम्ही गुन्हा दाखल केला की तुम्ही आमची पर्जन्यमान नोंद लपवली, आमच्या भागात अत्यंत जास्त प्रमाणात पाऊस होऊनही तुम्ही आमच्या भागात खूप कमी प्रमाणात पाऊस दाखवला. त्यामुळे आम्ही कृषी आयुक्तालयापर्यंत कलेक्टर, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, परभणी कलेक्टर आणि कृषी आयुक्त यांच्यापर्यंत या गोष्टीचा पाठपुरावा केलाय. तर कासापुरी पंचायत समिती गणातील सर्व मतदार बांधवांना माझी नम्रतेची विनंती आहे की तुम्ही आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद द्या. आम्ही तुम्हाला काम काय असते हे दाखवून देऊ. इथून मागे कुणी काय काम केले ते पण तुम्ही बघितलेत, इथून पुढे आम्ही काय करणार आहोत ते पण तुम्ही बघणारच आहेत. आणि माझी जी निवडणूक निशाणी आहे, एसी कूलर आहे, सात नंबरचं बटन आहे. मी अपक्ष उमेदवार असल्यामुळे तुम्हाला हात जोडून नम्रतेची विनंती करतो की एसी कूलर या चिन्हावरील सात नंबरचं बटन दाबून मला विजयी करावे. धन्यवाद.
समाचार पाने के लिए मैक्स परभणी लाइव को सब्सक्राइब करें.